नवीन रक्तगटाचा शोध लावल्याचा दावा ब्रिटनमधल्या संशोधकांनी केलाय. राज्यातल्या निरक्षर आजी आजोबांना आता परीक्षेसाठी सज्ज व्हावं लागणार आहे. तर चांद्रयान-४ मिशनच्या विस्तारीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. लेबनॉनमध्ये पेजर हल्ला झालाय आणि यात 19 जण ठार झाले आहेत. येत्या 15 दिवसात राज्यात आचारसंहिता लागणार असल्याचं एका बड्या नेत्यानं सांगितलंय. तसंच भारत आणि बांगलादेशातली कसोटी प्लेइंग 11मध्ये 2 खेळाडूंना जागाच नाहीये. हवं तसं आपलं कौतुक होत नाही अशी खंत प्रसाद ओकनं व्यक्त केली आहे. या बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 19 सप्टेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एका नव्या ब्लड ग्रुपची. ब्रिटनमधल्या NHS blood and transplant अर्थात NHSBT आणि ब्रिस्टॉल विद्यापीठातल्या संशोधकांना एक नवीन रक्तगट आढळलाय. या रक्तगटाला त्यांनी मॉल MAL असं नाव दिलंय. या शोधामुळे सुमारे 50 वर्षांपूर्वी ANWJ या रक्तगट अँटीजन भोवती निर्माण झालेलं गूढ सुद्धा उलगडल्याचं संशोधकांनी सांगितलंय. या नव्या संशोधनामुळे अनेक जणांचे प्राण वाचवण्यात मदत होणार आहे असा विश्वास सुद्धा यावेळी व्यक्त करण्यात आला. या प्रयोगासाठी आणि संशोधनासाठी संशोधकांनी 20 वर्ष व्यतीत केली आहेत. लुईस टीली यांच्या नेतृत्वाखाली संशोधकांच्या पथकानं हे संशोधन केलंय. 1972 मध्ये ANWJ या रक्ताचा अँटीजन सापडल्यानंतर सुद्धा त्यांच्या जनुकीय पार्श्वभूमीचा तपास लागत नव्हता. हे शोधण्यासाठी शास्त्रज्ञांनी एक नवीन चाचणी शोधून काढली होती. प्रत्येकाच्या शरीरात असे अँटीजन्स असतात, पण कधी कधी त्यांची संख्या कमी असू शकते. NHSBTनं जनुकीय चाचणीचा आधार घेत रुग्णांमधले हे कमी असलेलं अँटीजन शोधून काढण्याची नवी चाचणी तयार केली आहे. काही रुग्णांवर उपचार करताना रक्त बदलावं लागतं, त्यापैकी काही जणांवर याचा परिणाम होतो. अशा लोकांनाच हा दुर्मिळ रक्तगट आहे का हे या चाचणीच्या आधारे शोधता येणार आहे. हा रक्तगट अत्यंत दुर्मिळ असला तरीही अशा लोकांना आजार झाला तर त्यांच्यावर उपचार करणं सोपं जाणार आहे. जगभराला वर्षाला किमान 400 लोकांना तरी या नव्या चाचणीमुळे फायदा होऊ शकतो असा अंदाज लुई टीली यांनी व्यक्त केलाय. या चाचणीमुळे नव्या रक्ताचे रुग्ण आणि रक्तदाते शोधणं हे सोपं जाणार आहे. अशा प्रकारची ही जगातली पहिलीच चाचणी आहे. शिवाय प्रयोगशाळेनं जगभरातल्या शास्त्रज्ञांना यावर अभ्यास करण्याचं आवाहन सुद्धा केलंय. या प्रयोगशाळेनं काही देशांमध्ये संदर्भ प्रयोगशाळा सुद्धा उभारल्या आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महाराष्ट्रातल्या प्रौढ निरक्षर ज्येष्ठ नागरिकांना साक्षर करण्याच्या मोहिमेबद्दल. महाराष्ट्रातल्या प्रौढ निरक्षर ज्येष्ठ नागरिकांना साक्षर करण्याची मोहीम राबवण्यात येते. महाराष्ट्रातल्या 8 लाख प्रौढ निरक्षरांसह देशातल्या 29 लाख ज्येष्ठांना यंदा साक्षर करण्याचं लक्ष्य सरकारनं ठेवलंय. देशात येत्या रविवारी तर महाराष्ट्रात फेब्रुवारीत या ज्येष्ठांची परीक्षा घेतली जाणार आहे. यात आजी आजोबांना उत्तीर्ण होता यावं म्हणून 100 सराव प्रश्नपत्रिकांचा संच जाहीर करण्यात आलेला आहे. NCERTच्या अखत्यारीत साक्षरता विभागानं या प्रश्नपत्रिकांचा संच जाहीर केलाय. त्यासाठी महाराष्ट्र राज्यातल्या साक्षरता केंद्रानं 50 संच तयार करून पाठवले होते. या प्रश्नपत्रिकांच्या धर्तीवरच 12 राज्यातल्या 29 लाख प्रौढ नागरिकांची नव भारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत येत्या 22 रोजी परीक्षा घेतली जाणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रौढ निरक्षरांची परीक्षा मात्र फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेतली जाणार आहे. त्यांच्यासाठी 8 सप्टेंबर या साक्षरता दिनापासून अध्यापन वर्ग सुरू करण्यात आलेले आहेत. जाहीर झालेल्या प्रश्नपत्रिकांचा प्रौढ निरक्षरांनी सराव करावा, तसंच त्यांना शिकवणाऱ्या स्वयंसेवक शिक्षकांनी सुद्धा या प्रश्नपत्रिकांच्या आधारे प्रौढांची तयारी करून घ्यावी, असं आवाहन राष्ट्रीय साक्षरता केंद्राच्या उषा शर्मा यांनी केलंय. महाराष्ट्रात 2011च्या जनगणनेनुसार 1 कोटी 62 लाख प्रौढ निरक्षर आहेत. त्यांना 2027 पर्यंत टप्प्याटप्प्यानं 100% साक्षर करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे नव भारत साक्षरता कार्यक्रम राबवला जातोय. यात 2023-24 या वर्षात राज्यातल्या 12,40,000 प्रौढांना साक्षर करण्याचं उद्दिष्ट होतं. त्यातील 4,25,000 प्रौढ साक्षर झाले आहेत. तर आता 2024-25 या वर्षात 8 लाख प्रौढांची परीक्षा घेऊन त्यांना साक्षर करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे चांद्रयानाबद्दल. केंद्रीय मंत्रिमंडळानं चांद्रयान शुक्राचा अभ्यास गगनयान मोहीम यासाठी आर्थिक तरतुदींना मंजुरी दिली आहे. चंद्राच्या अभ्यासासाठीच्या पहिल्या 3 मोहिमांच्या यशामुळे आणि इस्रोच्या कामगिरीमुळे आत्मविश्वास उंचावलेल्या भारतीय खगोलशास्त्रज्ञांना केंद्र सरकारनं आज भक्कम पाठबळ देण्याचा निर्णय घेतलाय. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत 2104 कोटींच्या चांद्रयान 4 मोहिमेच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. भारतीय अंतराळवीरांना चंद्रावर उतरवणं तसंच त्यांना सुरक्षितपणे पृथ्वीवर परत आणण्यासाठी आवश्यक असलेल्या तंत्रज्ञानाचा विकास करण्याचा या मोहिमेत समावेश आहे. तसंच पृथ्वीचा जुळा ग्रह मानल्या जाणाऱ्या शुक्रग्रहाभोवती घिरट्या घालणं, त्याच्या पृष्ठभागाचा आणि अंतरंगाचा ग्रहाच्या वातावरणावरील सूर्याच्या प्रभावांचा तसंच एकेकाळी पृथ्वीप्रमाणे राहण्यास योग्य असण्याचा अंदाज असलेल्या या ग्रहाबाबत अभ्यासासाठी मार्च 2028 मध्ये मोहीम राबवली जाणार आहे. यासाठीच्या आर्थिक तरतुदीला आज मंजुरी देण्यात आली आहे. तसंच देशाच्या पहिल्या अवकाश स्थानकाच्या विकासाचा समावेश असलेल्या गगनयान मोहिमेच्या प्रस्तावाला सुद्धा मंजुरी मिळाली आहे. 8 मोहिमांचा समावेश असलेल्या सुधारित गगनयान कार्यक्रम डिसेंबर 2029 मध्ये हाती घेण्यात येणार आहे. याशिवाय केंद्रीय मंत्रिमंडळानं नेक्स्ट जनरेशन लॉन्च व्हेकल या मोहिमेचा प्रस्ताव मान्य केला आहे. सध्याची प्रक्षेपण वाहनं ही 10 टनांचं वजन अवकाशात नेऊ शकतायत. नव्या तंत्रज्ञानाचा अंतर्भाव करून त्यांची क्षमता 30 टन करण्यात येणार असून हा प्रकल्प 96 महिन्यांमध्ये पूर्णत्वाला जाईल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लेबनानमध्ये झालेल्या पेजर ब्लास्टची. हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेच्या लेबनान आणि सिरियामधल्या म्होरक्यांच्या आणि इतर अनेक दहशतवाद्यांच्या पेजरमध्ये रिमोटद्वारे अचानक स्फोट घडवले गेले. अत्यंत सफाईदार पद्धतीनं केलेल्या या हल्ल्यात किमान 12 जणांचा मृत्यू झालाय, तर शेकडो जण जखमी झाले. हल्ल्याची जबाबदारी कुणीही स्वीकारली नसली तरीही इस्रायलची गुप्तचर संघटना मोसाद यांचा याच्या मागं हात असल्याचा आरोप लेबनान सरकार आणि हिजबुल्लानं केलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाराष्ट्रात लागू होणाऱ्या आचारसंहितेबाबतची. येत्या 15 ते 20 दिवसातच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे, अशी माहिती नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की विधानसभा तोंडावर आहेत, एकेका जागेवर 5 ते 7 जण दावा करतायत, पण पक्षश्रेष्ठी ठरवतील तो निर्णय होईल आणि तोच उमेदवार अंतिम असेल. महायुतीकडनं आम्ही एकत्र राहून महायुती म्हणून आम्ही एकत्र राहू आणि एकत्रपणे निवडणूक लढवणार आहोत. राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे. घोडा मैदान समोरच आहे. येत्या 15 ते 20 दिवसात आचारसंहिता लागू होईल, तर निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं महायुतीला समर्थन मिळणारे, पुन्हा पुन्हा महायुतीचाच मुख्यमंत्री राज्यामध्ये होईल असा दावाही महाजन यांनी केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारत बांगलादेशच्या कसोटी सामन्याची. भारताच्या प्लेइंग 11 मध्ये या दोन खेळाडूंना जागाच नाहीये असं गौतम गंभीरनं स्पष्ट सांगितलंय. भारत आणि बांगलादेश यांच्यातला पहिला कसोटी सामना गुरुवारी चेन्नई इथं खेळवला जातोय. बांगलादेशनं नुकतीच पाकिस्तानात जाऊन 2 सामन्यांची मालिका 2-0 अशी जिंकलीय. त्यामुळे त्यांना हलक्यात घेण्याची चूक भारतीय संघ करणार नाही. कर्णधार रोहित शर्मानं प्लेइंग 11 बाबत महत्वाचे संकेत दिले होते. त्यात मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरनं तर 2 खेळाडूंची नावं घेत त्यांना प्लेइंग 11 मध्ये संधी मिळण्याची शक्यता कमीच असल्याचं स्पष्ट केलं होतं.
गंभीरनं सरफराज खान आणि ध्रुव जुरेल यांना प्लेइंग 11मध्ये संधी मिळण्याची शक्यता कमी असल्याचं म्हटलंय. या दोघांना प्रतीक्षा करावी लागेल असं सांगून सिनियर खेळाडू लोकेश राहुल आणि ऋषभ पंत यांचे कसोटी संघात पुनरागमन होणार असल्याचं गंभीरनं म्हटलंय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे अभिनेता प्रसाद ओकनं एक खंत व्यक्त केली आहे त्याबद्दलची. सकाळशी बोलताना प्रसाद ओकनं म्हटलंय की बरीच वर्ष माझ्या अनेक कलाकृतींवर लोक प्रेम करतायत. अनेक चित्रपट असतील, मालिका आणि नाटकं असतील, हास्य जत्रेवर सुद्धा प्रचंड प्रेम आहे लोकांचं. पण मला जसं वाटत होतं की मला जे मिळायला हवं तसं काम मिळत नाहीये. एखाद्या गोष्टीचा आपल्याला ध्यास लागतो की असा रोल माझ्या वाट्याला यावा, तो घास तोंडापाशी येतो आणि अनेक वर्ष घास गेल्यासारखं जात होतं किंवा जे करत होतो त्याचं म्हणावं तसं कौतुक होत नव्हतं. कौतुक होत होतं पण ज्या प्रमाणात व्हायला हवं होतं त्या प्रमाणात होत नव्हतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.